नमस्कार, Cook with Ashwineeमध्ये मी अश्विनी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण भरलेली मिरची करणार आहोत, जी खायला टेस्टी आहे, अजिबात तिखट नाही आहे आणि आपण ती भरपूर अशी खाऊ शकतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता मिरची स्टफिंग करण्यासाठी आपल्याला एक मिक्सचर तयार करायचा आहे आणि त्यासाठी बाउलमध्ये चार ते पाच चम्मच आपल्याला शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपण इथे वापरलेला आहे आणि त्याचप्रमाणे पाच ते चार चम्मच आपल्याला इथे किसलेला नारळ लागणार आहे. ओला किसलेला नारळ मी इथे वापरला आहे. त्याचप्रमाणे दोन चम्मच चॉप केलेली कोथिंबीर, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच धणे पावडर आणि चवीपुरतं मीठ हे सगळं हाताने मिक्स केल्यानंतर त्यात पाव चम्मच लाल तिखट ॲड केलं आहे. हे सगळं पुन्हा आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे आणि एक टीस्पूनभर आपल्याला ह्यात लिंबाचं रस ॲड करायचा आहे. हे सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला ज्या मिरच्यांमध्ये स्टफिंग भरायचं आहे त्या मिरच्या अशा उभ्या चिरून घ्यायच्या आहेत आणि त्यातलं जो सफेद भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्याच्या बियाही आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर त्याला थोडंसं आतमधून मीठ लावायचं आहे आणि जे स्टफिंग आपण तयार केलं ते सगळं ह्यात भरून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने दाबून दाबून आपल्याला हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे आणि सगळ्या मिरच्यांमध्ये स्टफिंग भरल्यानंतर ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता सगळ्या मिरच्यांमध्ये मी असं मस्त असं स्टफिंग भरून घेतलं आहे. आता आपल्याला एका पॅनमध्ये ज-, जसं आपण शॅलो फ्राय करतो तसं आपल्याला मिरच्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. थोड्या तेलामध्ये आपल्याला ज्या बाजूने आपण स्टफिंग भरलं त्या बाजूने मिरच्या आधी ठेवून घ्यायच्या आहेत आणि सगळ्या बाजूने ह्या मिरच्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम टू हाय करून आपण ह्या मिरच्या फ्राय करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने ह्या सगळ्या मिरच्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ती तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा आणि अशाच नवनवीन क्विक इन्स्टंट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.